हिंगोली नगर परिषद भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर यांच्या प्रचारार्थ हिंगोली शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेस्थळाची आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली पाहणी. हिंगोली नगर परिषद निवडणूक रणधुमाळी सुरू असून हिंगोली नगराध्यक्ष पदांच्या उमेदवार नीता बाबाराव बांगर यांच्या प्रचारार्थ दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हिंगोली दौऱ्यावर येणार असून हिंगोली शहरातील गांधी चौक येथे सभास्थळाची पाहणी करण्यासाठी भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शिवाजीराव मुटकुळे, माजी आमदार रामरावजी वडकुते उपस्थित होते.
उद्या सत्तावीस तारखेला दुपारी चार वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री प्राध्यापक अशोकरावजी उईके साहेब, राज्याच्या राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर हे हिंगोली नगर परिषदेच्या प्रचारासाठी येत आहे. <clears throat> नगर परिषदेचा आता प्रचार अंतिम टप्प्यावर आलेला आहे. एक आठवडाभराचा वेळ राहिला आहे. या आठवडाभरात आम्ही मागच्या अर्धा दिवसाहून प्रचार करतो. घरोघरी आमचे लोक जातात. आम्ही सुद्धा तीन चार हजार घरापर्यंत आम्ही पोचलो आणि सर्व लोकांची भावना आहे की भारतीय जनता पार्टीचं देशाचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार आणि इथं मी भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि त्याचबरोबर पाच वर्ष बाबारावजी बांगर हे सुद्धा नगराचे अध्यक्ष होते. लोकांनी आम्हाला अनुभवलं आणि आमच्यात कुठले खोट लोकात आढळून येत नाही. म्हणून सर्व हिंगोलीकर जनता जात पात धर्म विसरून आम्ही जो विकास केला या विकासाला साथ देण्यासाठी आणि आणखी आमच्याकडून विकास करून घेण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे वीस पेक्षा जास्त नगरसेवक आणि अध्यक्ष मोठ्या फरकानं आमचा निवडून येईल.
देवाभाऊ भाऊ फडणवीस या ठिकाणी आमच्या हिंगोली करता हिंगोली नगरपालिकेच्या अध्यक्षांच्या आणि नगरसेवकांच्या प्रचाराकरता जिल्ह्यातील तिन्ही नगरपालिकेच्या प्रचाराकरता येत आहेत. त्यांच्यासोबत आमचे आदिवासी विभाग कल्याण मंत्री या ठिकाणी प्राध्यापक अशोकरावजी उईके साहेब, या ठिकाणी परभणीच्या पालकमंत्री राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आणि हिंगोली जनतेला महाराष्ट्रात झालेला विकास, देशात केलेला विकास आणि हिंगोली नगरपालिकेने नगराध्यक्ष म्हणून बाबारावने केलेलं काम आणि आमदार साहेबाचा केलेला विकास हा हिंगोलीतील जनतेला आम्ही या मार्गदर्शना मार्ग देवाभाऊच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कामं केले. आज जवळजवळ हिंगोली शहरामध्ये एक हजार कोटी रुपये सहा जवळजवळ दहा वर्षात आमदार साहेबांना आणले आणि हे सर्व विकास या ठिकाणी लोकांना दिसतोय. या रोड असतील, तुम्हाला प्रत्येक नगरपालिके कार्यालय असेल, राजीव गांधी सभागृह असेल, शिवाजी सभा शिवा शिवाजीराव सभागृह असेल, तुमच्या जळेश्वर मंदिराचं मंदिर असेल, या ठिकाणी शिवा छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, हिंगोलीमध्ये सर्व विकासाचे कामं या दहा वर्षात या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून सर्व जनतेला माहित आहे की कोणत्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टीकडून कोणाही कार्यकर्त्याचा सर्वसामान्याला त्रास नाही, दादागिरी नाही आणि सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारा पक्ष जो कोणता पक्ष असेल तर भारतीय जनता पार्टी आहे, सर्वसामान्याशी कनेक्टेड आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीकडून कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही समाजाच्या नागरिकाला जात पात धर्म बाजूला ठेवून या ठिकाणी बागले असेल की हिंगोली शहरामध्ये चार हजार घरकुल या ठिकाणी दिलेत. या ठिकाणी तुम्हाला रोजगार रोजगाराच्या माध्यमातून पेटी असेल, पाच हजार रुपये असेल, लग्नाला मदत असेल, आज जवळजवळ पाच हजार घरात या ठिकाणी रोजगाराला मदत मिळालेली आहे. अनेक कामं या ठिकाणी सर्वांचं धान्य असेल, गहू असेल, तांदूळ असेल रोज देतात. पण सांगा, एक कुटुंब असं नाही की ज्या कुटुंबात पाच हजार रुपये पाच हजार रुपये महिना जात नाही कमीत कमी. आणि हे जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत हे फक्त हजार दोन हजार देऊन जर या ठिकाणी लालच दाखवत असतील तर त्यांचा इतकी मूर्ख नाहीये की पाच हजार महिना आणि साठ हजार रुपये वर्ष आणि पाच वर्षाचे तीन लाख रुपये आमचे देवाभाऊ सरकार या ठिकाणी देते आणि हे दोन तीन हजार रुपये देतील आणि लुभवण्याचा प्रयत्न करतील तर इतकी या ठिकाणी दुधखळी जनता नाही. आणि याला माहित आहे की हे निवडून दिल्याच्या नंतर हिंगोलीमध्ये काय होईल हे सर्व जनतेला माहित आहे की राहणं मुश्किल होईल, फिरणं मुश्किल होईल आणि सर्वसामान्य माणसं त्रस्त होतील. हे सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे, आपल्याला माहित आहे. आणि येणाऱ्या काळात दोन तारखेला दाखवून देतील की महाराष्ट्रामध्ये पूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या येतील आणि त्याच्यामध्ये हिंगोलीच्या तिन्ही नगरपालिकेचा झेंडा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तुम्हाला दिसेल.
आमदार.